नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ संध्याकाळ. तर मित्रांनो, आता आपण बघू शकता तुम्ही हरभऱ्याची काढणी चालू आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये अजून थोडं हरभरा काढायचं आहे. मी ना आहे ना माझ्या सकाळी आम्ही एवढा हरभरा काढला आहे, तर अजून एवढा हरभरा काढायचा राहिला आहे. तर बघू शकता मित्रांनो, अलीकडेच इकडे उसाची लागणी केली आहे, नवीन लागणी बघू शकता तुम्ही. अजून उसाला एक भांगलण द्यायची आहे. पाणी पाहल्यामुळे थोडी ओल असल्यामुळे भांगलण केली नाही. थोडं रान वाळले भांगलणी करायची आहे. मित्रांनो, बघू शकतो कसा आहे आपला निसर्ग आणि गावाकडील शेतीवाडी, हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर बघू शकता मित्रांनो, हळूहळू आता शेतीची कामे यायला सुरुवात होईल. अजून हा शाळू आहे, अजून हा शाळू पाठीमागे, अजून काढायला वेळ आहे. तर मित्रांनो, नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून माझे मनोबल नक्कीच वाढवा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि मी व्हिडिओ स्किप करतो. धन्यवाद.